जालन्यात साखर झोपेत असलेले पाच कामगार अवैध वाळू वाहतुकीचे बळी. जाफराबाद तालुक्यात वाळूचा हायवाच पत्र्याचा शेड टाकला. दिवसभर रस्ता पुलावर काम करून रात्री कामाच्याच ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये झोपलेल्या कामगारांच्या शेडवर अवैध वाळूच्या हायवा चालकानं वाळूचा हायवा रिकामा केल्यानं शेडमधील एकूण पाच जण वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून मरण पावले. तर एका छोट्या मुलीला वाचवण्यात इतर कामगारांना यश आलंय. ही घटना आज शनिवारी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात घडली आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात एका पुलाचं निर्माण कार्य करण्यासाठी विविध ठिकाणचे मजूर आपल्या परिवारासह आले होते. ते कामाच्या ठिकाणी पत्र्याचे शेड उभा करून राहायचे. काल रात्री ही मजूर जेवण करून झोपले असताना मध्यरात्री अवैध वाळू उपसा करून या पुलाच्या बांधकामासाठी वाळू पुरवणाऱ्या हायवा चालकानं पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास मजूर झोपलेल्या शेडवरच हायवा उलटवल्यानं ढिगाऱ्याखाली दबून पाच जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये गणेश काशीनाथ धनवई वयवर्ष 50 राहणार गोळेगाव, तालुका सिल्लोड, भूषण गणेश धनवई वयवर्ष 17 राहणार गोळेगाव, तालुका सिल्लोड, राजेंद्र दगडूबा वाघ वयवर्ष 40 राहणार दहित, तालुका बुलढाणा, सुनील समाधान सपकाळ वयवर्ष 20 पद्मावती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, सुपडू आहेर वयवर्ष 38 राहणार तोंडापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव अशी मृतकांची नावं असून मृतक सर्वजण एकमेकांचे नातेवाईक आहेत.
रात्री बाईचा आवाज आलता मला रडताना. मी माझ्या कोट्याहून धावत आलतो. बघितलं तर ती बाई आरडाओरडा करत होती, तर रीती खाली सहा जण दबलेले होते. एक मुलगी वाचवली, बाकीचा जीव वाचवला गेला नाही. बाकी घटनास्थळी बाकी भरपूर जण आले होते.